मित्रांनो, पैसा वाईट नाही, वाईट असतो तो पैशाकडे पाहण्याचा चुकीचा दृष्टिकोन. लोक पैशाला लोभ समजतात, पण खरं तर पैसा म्हणजे स्वातंत्र्य. तुमचं वेळेवर जागायचं स्वातंत्र्य, तुमच्या पालकांना, मुलांना, स्वतःला सुरक्षित ठेवायचं स्वातंत्र्य. होय, ज्याने पैशाला महत्त्व समजलं तो पैसा कमवतो आणि ज्याने पैशाला दोष दिला तो आयुष्यभर आर्थिक संकटात जीवन जगत असतो. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या, पैशाकडे दोष म्हणून नाही तर एक जबाबदारी म्हणून बघा. त्याला आदर द्या, त्याला समजून घ्या, त्याला योग्य मार्गाने आकर्षित करा. कारण पैसा तुमचा शत्रू नाही, ती तुमच्या विचारांचा प्रतिबिंब आहे. विचार बदला, पैसा स्वतः तुमच्याकडे चालत येईल. श्री swami samarth. जय जय swami samarth. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होत असतात. होय मित्रांनो, या जगात दोनच व्यक्ती हे सुखी जीवन जगतात. पहिले ते जे काहीच करत नाही आणि दुसरे ते जे म्हणतील लोक काय याची भीती सोडून देतात. लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही सोडून द्या. आपल्याला सुरुवात करायची असते पण आपण थांबतो. आपल्याला स्वप्न बघायचं असतं पण आपण थांबतो. असं का? कारण मनात एक भीती असते, लोक काय म्हणतील. आणि ह्या एका प्रश्नाने हजारो स्वप्न आपण दाबून टाकत असतो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही काही मोठं करायला निघता तेव्हा सगळ्यांना ते चुकीचं वाटतं, पण जेव्हा तुम्ही ते साध्य करता तेव्हा तेच लोक तुमच्याकडे एक प्रेरणा म्हणून बघत असतात. होय, मग आजपासूनच तुम्ही ठरवा, लोक काय म्हणतील असा विचार करणं थांबवा. कारण लोक तर देवालाही सोडत नाही, मग ते आपल्याला काय मुळीच सोडणार आहेत? नाही ना. कारण आपलं आयुष्य त्यांच्या मतांवर नाही, आपल्या निर्णयांवर चालतं. म्हणून जे योग्य आहे ते करा, जसं मन सांगतं तसं जगा. पण लक्षात ठेवा, लोक बोलणारच, पण इतिहास नेहमी कृती करणाऱ्यांचाच लिहिला जातो. त्यासाठी तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म करत राहा. लोकांचे विचार तुम्ही करत बसलात तर तुमचं आयुष्य वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. सहमत असाल तर श्री swami samarth असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. माणूस आपल्या नशिबाने हरत नाही, तो हरतो स्वतःच्या सवयीने, स्वतःच्या विचाराने. आता तुम्ही म्हणाल, वाईट सवयी म्हणजे काय? तर वाईट सवयी म्हणजे ज्या हळूहळू आपलं आयुष्य खातात, पण आपल्याला त्याचं काही कळतही नाही. लक्षात ठेवा, वाईट सवयी म्हणजे गंज आहे. ती वेळ म्हणजे आपलं लोखंड. जर आपण वेळेवर जागे झालो नाहीत तर त्या गंजानं आपलं संपूर्ण अस्तित्व नष्ट होत असतं.
यशस्वी लोकांकडे काही जादू नसते. फरक एवढाच, त्यांनी आपल्या वाईट सवयी मोडल्या आणि त्या जागी उत्कृष्ट चांगल्या सवयी अंगीकारल्या. होय, आपल्यालाही तेच करायचं आहे. जर तुम्ही धूम्रपान करत असाल, वेळ वाया घालवत असाल किंवा स्वतःला सारखं दोष देत बसत असाल तर तुम्ही थांबा. आज एक निर्णय घ्या. मी माझ्या वाईट सवयींचा गुलाम नाही, मी माझ्या चांगल्या सवयींचा निर्माता आहे. कारण एक दिवस तुम्ही सवयी बदलाल आणि दुसऱ्या सवयी तुमचं आयुष्य बदलतील. सहमत असाल तर होय असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या हरलेल्या मित्राला तुम्ही शेअर करा. प्रत्येक माणूस आयुष्यात दोन वाटांपैकी एक निवडतो. पहिली जी सगळे चालतात आणि दुसरी जी कोणीही चालायला धजावत नाही. पहिली वाट सुरक्षित असते, पण ती दुसऱ्याचं स्वप्न पूर्ण करते. दुसरी वाट कठीण असते, पण ती आपले अस्तित्व स्वतःच घडवत असते. आपण सगळे यश हवं म्हणतो, पण त्यासाठी लोकांच्या मागे चालणं सोडावं लागतं. स्वतःचा विचार करावा लागतो, स्वतःची दिशा ठरवावी लागते. लक्षात ठेवा, जे लोक स्वतःचा मार्ग तयार करतात त्यांच्या मागे एक दिवस अवघं जग चालतं. होय, हे सर्व करत असताना अडथळे येतील, लोक म्हणतील तू वेडा आहेस. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या मार्गावर उभे राहाल त्या दिवशी हे तेच लोक म्हणतील हा वेडा नाही, विजेता आहे. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या. इतरांच्या नकाशावर तुमचं आयुष्य शोधणं तुम्ही थांबवा. स्वतःचा नकाशा स्वतः तयार करा. स्वतःचा तुम्ही स्वतः मार्ग बनवा आणि त्या मार्गावर ठामपणे चालत राहा. कारण शेवटी जो स्वतःचा मार्ग तयार करतो त्यांच्यासाठी जग नव्या वाटा तयार करत असतात. होय मित्रांनो, भगवंत चांगल्याच्या कायम पाठीशी असतात. आयुष्य बदलण्यासाठी जादूची कांडी लागत नाही, लागतो तो एक निर्णय आणि त्या निर्णयामागची अढळ जिद्द. होय मित्रांनो, हे फक्त तुम्ही ऐकून सोडून देण्यात काहीच अर्थ नाही, ते अंमलात आणल्याशिवाय उपयोग होणार नाही. होय, दररोज सकाळी स्वतःला एक प्रश्न विचारा, मी स्वतःमध्ये कालच्या तुलनेत आज थोडी तरी सुधारणा केली का? जर उत्तर होय असं असेल तर विश्वास ठेवा, तुम्ही योग्य दिशेने चालत आहात. काळ सगळ्यांना संधी देतो, पण भविष्य निर्णय घेणाऱ्यांना समजते. आजपासून कारणे देणे सोडा, कृती करा, शिस्त पाळा, भीती सोडा, स्वतःचा मार्ग तयार करा आणि पहा, काही महिन्यातच जग तुम्हाला ओळखायला लागेल आणि तुम्ही यशाच्या एकदम जवळ पोहोचलेला असाल. होय मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलणारं इतर कोणीही नाही, ते फक्त तुम्हीच आहात. आज निर्णय घ्या, कारण आज घेतलेला निर्णयच तुम्हाला उद्याच तुमचं भविष्य घडत असतं. होय, करोडपती बनायचं, एकदम चांगलं तुम्हाला प्रगतशील व्हायचं, तर ते कोणीही तुम्हाला करून देणार नाही, ते तुम्हालाच करावं लागणार आहे. काही तुमच्या आयुष्यातल्या सवयी तुम्हालाच बदलणार लागाव्या लागणार आहेत आणि त्यामुळेच तुमचं आयुष्य हे एकदम चांगल्या पद्धतीने होणार आहे. होय मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा आणि एक एक चांगल्या मार्गाने पाऊल टाका, नक्कीच तुम्ही यशस्वी होणार. वाईट सवयी सोडा. माणूस आपल्या नशिबाने हारत नाही, तर तो वाईट सवयीने हारतो आणि इथेच तो चूक करतो. वाईट सवयी सर्व सोडून द्या. आयुष्य सोपं नाही, पण आयुष्य अवघड सुद्धा नाही. बहुसंख्य लोकांना आपल्या स्वतःवर विश्वास नसतो. आपण स्वतःवरतीच विश्वास ठेवायला विसरतो. जगात सर्वात मोठी शक्ती ती कुठल्या पर्वतात, पैशात, नशिबात किंवा साक्षात देवात सुद्धा नाही, ते आपल्या अंतःकरणात आहे. पण दुर्दैव बघा, बहुतेक लोक स्वतःला कमी लेखण्यात इतके व्यस्त असतात की स्वतःच्या शक्तीची ओळखच करून घेत नाही. तीच ओळख तुम्हाला आज ह्या व्हिडिओतून मी करून दिली आहे. आज तुम्ही जे आहात तो तुमच्या विचारांचा परिणाम आहात आणि तुम्ही उद्या काय करता ते तुमच्या स्वतःच्या विश्वासावर ठरणार आहे. म्हणून आजपासून स्वतःला एक वचन द्या की मी कोणाचीही कॉपी करणार नाही, मी माझ्या मार्गावर चालेल. लोक हसतील, टीका करतील, शंका घेतील, पण लक्षात ठेवा, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला तो एक दिवस इतिहास नक्कीच घडत असतो. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे गर्व करणे नाही, तर ही एक क्रांती आहे जी सुरुवात करते मनातून आणि बदलून टाकते भविष्याला. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर राजाधिराज योगीराज स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला अजून मोटिवेट करत असतो असे छान छानसे व्हिडिओ बनवण्यासाठी. भेटूया नंतर, तोपर्यंत.